नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आज आपण काही सोप्या आणि महत्त्वाच्या उपयुक्त अशा किचन टिप्स पाहणार आहोत. एखादा पदार्थ नव्याने शिकवताना अथवा येत असलेला पदार्थ झटपट आणि स्वादिष्ट करण्यासाठी किचन टिप्स कोणत्या वापरायच्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर मैत्रिणींनो, आजच्या काही किचन टिप्स पहा. एक, एखादा नवीन पदार्थ करताना सर्वात अगोदर रेसिपी नीट वाचा व त्यासाठी लागणारे साहित्य एका ठिकाणी गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल तर रेसिपी बनवायला सोपे जाते. दोन, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी व इतर काही साहित्य लागत असेल तर ते अगोदरच तयार करून ठेवा, म्हणजे स्वयंपाक करायला वेळ लागणार नाही व लवकर होईल. तीन, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी किंवा त्यावरचा पाचोळा निघण्यासाठी भाजताना शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावावा, म्हणजे पाचोळा पटकन निघतो. चार, वांगी, दुधी अथवा कोणतेही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावेत, म्हणजे लवकर भाजले जातात. पाच, दुधाचे कोणतेही पदार्थ, गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावरच वेलची आणि जायफळ टाकावे. सहा, कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनिटे आधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करून ठेवावेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवावेत, म्हणजे डोळे चुरचुरणार नाहीत. सात, सुकं खोबरं फ्रीजमध्ये ठेवत असाल तर त्याऐवजी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवलं तर खराब होत नाही. आठ, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागामध्ये ठेवून द्यावेत किंवा ठेवावे. नऊ, मासे अथवा चिकन फ्रीजरच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येणार नाही.
दहा. फ्रीजमध्ये बेरीज टिकून ठेवण्यासाठी त्या विनेगर त्याला विनेगरमध्ये बुडवून ठेवाव्या. अकरा. पावसाळ्यामध्येच आठवणीचे साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हामध्ये गरम करा किंवा वाळवा व पापड, कुरडई यांना ऊन द्या किंवा ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत. बारा. किचनचा ओटा काळा ग्रॅनाईटपासून बनवू नये, हिरव्या अथवा इतर रंगाचा असावा किंवा बनवावा. तेरा. स्वयंपाक करताना पाळायचा सर्वात मुख्य नियम म्हणजे अन्न नीट शिजवणे आणि स्वयंपाक करण्यापूर्वी नीट नियोजन करणे. चौदा. पदार्थ जास्त शिजवण्यामुळे त्यातील पोषक घटक नक्कीच कमी होतात. यासाठी काही पदार्थ योग्य तापमानावरच आणि योग्य प्रमाणातच शिजवायला हवेत. पण याचा अर्थ कच्चे पदार्थ खाणं चांगलं असं नाही, कारण माझे अथवा अंडी कच्चे खाण्यामुळे मांस मांस किंवा अथवा अंडी कच्चे खाण्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. यासाठी अन्न योग्य प्रमाणात शिजवून मगच खावे. पंधरा. रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करावे. शेगडी, पाण्याचे भांडे व इतर खरकटी भांडी रात्रीच घासून ठेवावीत व किचन वाटा स्वच्छ करावा. त्यानंतर यांची पूजा करावी आणि तिथे एक दिवा लावावा. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या काही छोट्या छोट्या पंधरा किचन टिप्स कशा वाटल्या ते आम्हाला नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, आम्ही शेअर केलेल्या या व इतर किचन टिप्स मराठीतून किचनच्या साफसफाईसाठी खास किचन टिप्स व किचनमधील वेगवेगळ्या सोप्या आणि साध्या किचन टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आणि त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व तुमच्याजवळ असलेल्या अशाच काही भन्नाट किचन टिप्स त्या देखील आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.